ओडिशाच्या पुरी येथील जगन्नाथ रथयात्रेदरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास गुंडीचा रथासमोर भगवान जगन्नाथाच्या नंदीघोष रथाजवळ झालेल्या या चेंगराचेंगरीत 3 भाविकांचा मृत्यू झालाय, तर 30 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बसंत साहू, प्रेम कांती महंती, प्रभात दास अशी या चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्या भाविकांची नावं आहेत. भगवान जगन्नाथ यांचा रथ पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये लोक खाली पडल्यानं चिरडले गेले आहेत. चेंगराचेंगरी झालेल्या ठिकाणी पुरेसे पोलीस आणि सुरक्षा दलाचे जवान नसल्याची माहिती समोर आली आहे. भगवान बलभद्र आणि देवी सुभद्रा यांची मूर्ती घेऊन येणारे रथ जात असतानाच ही घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास हा रथ गुंडीचा मंदिर परिसरातून जात होता. याचवेळी काही भाविक खाली पडल्यानं चेंगराचेंगरीची घटना घडली. या घटनेत तिघांचा मृत्यू झाला असून ते तिघही ओडिशातील रहिवासी आहेत.